अंक 1 ते 100.
अंक 1 ते 100.
एक.
एक.
दोन.
दोन.
तीन.
तीन.
चार.
चार.
पाच.
पाच.
सहा.
सहा.
सात.
सात.
आठ.
आठ.
नऊ.
नऊ.
10.
10.
10 न एक 11.
10 न एक 11.
10 न दोन 12.
10 न दोन 12.
10 न तीन 13.
10 न तीन 13.
10 न चार 14.
10 न चार 14.
10 न पाच 15.
10 न पाच 15.
10 न सहा 16.
10 न सहा 16.
10 न सात 17.
10 न सात 17.
10 न आठ 18.
10 न आठ 18.
10 न नऊ 19.
10 न नऊ 19.
20.
20.
20 न एक 21.
20 न एक 21.
20 न दोन 22.
20 न दोन 22.
20 न तीन 23.
20 न तीन 23.
20 न चार 24.
20 न चार 24.
20 न पाच 25.
20 न पाच 25.
20 न सहा 26.
20 न सहा 26.
20 न सात 27.
20 न सात 27.
20 न आठ 28.
20 न आठ 28.
20 न नऊ 29.
20 न नऊ 29.
30.
30.
30 न एक 31.
30 न एक 31.
30 न दोन 32.
30 न दोन 32.
30 न तीन 33.
30 न तीन 33.
30 न चार 34.
30 न चार 34.
30 न पाच 35.
30 न पाच 35.
30 न सहा 36.
30 न सहा 36.
30 न सात 37.
30 न सात 37.
30 न आठ 38.
30 न आठ 38.
30 न नऊ 39.
30 न नऊ 39.
40.
40.
40 न एक 41.
40 न एक 41.
40 न दोन 42.
40 न दोन 42.
40 न तीन 43.
40 न तीन 43.
40 न चार 44.
40 न चार 44.
40 न पाच 45.
40 न पाच 45.
40 न सहा 46.
40 न सहा 46.
40 न सात 47.
40 न सात 47.
40 न आठ 48.
40 न आठ 48.
40 न नऊ 49.
40 न नऊ 49.
50.
50.
50 न एक 51.
50 न एक 51.
50 न दोन 52.
50 न दोन 52.
50 न तीन 53.
50 न तीन 53.
50 न चार 54.
50 न चार 54.
50 न पाच 55.
50 न पाच 55.
50 न सहा 56.
50 न सहा 56.
50 न सात 57.
50 न सात 57.
50 न आठ 58.
50 न आठ 58.
50 अन 9 59.
50 अन 9 59.
60.
60.
60 अन 1 61.
60 अन 1 61.
60 अन 2 62.
60 अन 2 62.
60 अन 3 63.
60 अन 3 63.
60 अन 4 64.
60 अन 4 64.
60 अन 5 65.
60 अन 5 65.
60 अन 6 66.
60 अन 6 66.
60 अन 7 67.
60 अन 7 67.
60 अन 8 68.
60 अन 8 68.
60 अन 9 69.
60 अन 9 69.
70.
70.
70 अन 1 71.
70 अन 1 71.
70 अन 2 72.
70 अन 2 72.
70 अन 3 73.
70 अन 3 73.
70 अन 4 74.
70 अन 4 74.
70 अन 5 75.
70 अन 5 75.
70 अन 6 76.
70 अन 6 76.
70 अन 7 77.
70 अन 7 77.
70 अन 8 78.
70 अन 8 78.
70 अन 9 79.
70 अन 9 79.
80.
80.
80 अन 1 81.
80 अन 1 81.
80 अन 2 82.
80 अन 2 82.
80 अन 3 83.
80 अन 3 83.
80 अन 4 84.
80 अन 4 84.
80 अन 5 85.
80 अन 5 85.
80 अन 6 86.
80 अन 6 86.
80 अन 7 87.
80 अन 7 87.
80 अन 8 88.
80 अन 8 88.
80 अन 9 89.
80 अन 9 89.
90.
90.
90 अन 1 91.
90 अन 1 91.
90 अन 2 92.
90 अन 2 92.
90 अन 3 93.
90 अन 3 93.
90 अन 4 94.
90 अन 4 94.
90 अन 5 95.
90 अन 5 95.
90 अन 6 96.
90 अन 6 96.
90 अन 7 97.
90 अन 7 97.
90 अन 8 98.
90 अन 8 98.
90 अन 9 99.
90 अन 9 99.
100.
100.